बहुजनांचे नेते, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य प्रवक्ते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार गोपीचंद पडळकर साहेब, युवा मंच, रायगड. रायगड जिल्ह्यातील मुरुड शहरातील भोगेश्वर पाखाडी इथं गणेशोत्सवाच्या मिरवणुकीवर दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या सुमारास मुस्लिम समाजातील दोन अल्पवयीन मुलांनी दगडफेक केली होती. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे आमदार तथा कट्टर हिंदुत्ववादी नितेश राणे यांनी मुरुड शहरात मुस्लिम मुलांना धार्मिक शिक्षण देणाऱ्या धर्मगुरू यांना तातडीने अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आज या घटनेला एवढे दिवस झाले, परंतु अजूनही त्यांना मौलवी पकडता आलेला नाही. पोलिसांनी लक्षात ठेवावे, जर येत्या काही दिवसात जर या मौलवीला अटक केली नाही तर मी पुन्हा येऊन माझी स्वतंत्र यंत्रणा राबवून त्याला पकडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशाराही यावेळी आमदार नितेश राणे यांनी दिलाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या अनुसार जो अन्य धर्मियांना ते लोक न्याय लावतात, जो अन्य धर्मियांना कायदा लावतात, तोच कायदा माझ्या इकडच्या हिंदू धर्मियांना समाजाला पण लावावा, एवढं एक वाक्यामध्ये त्यांना समजवायला आलेलो होतो. ते जे काही ज्या पद्धतीने आपल्या बरोबर वागलं जात आहे, आम्ही पोलीस डिपार्टमेंट मधल्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात नाही, पण त्याच्यातले काही सडके आंबे आहेत आणि त्या सडक्या आंब्यांमुळे डिपार्टमेंट तर बदनाम होतच, पण त्याचबरोबर आमचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब पण बदनाम होतात. आणि म्हणून अशा पद्धतीच्या अशा अधिकाऱ्यांना थोडा चेहरापट्टी झाली पाहिजे, त्यांना भेटलं पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे की हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे, हा हिंदू समाज आज सत्तेमध्ये आहे, हे भगवादारांचं सत्ता सरकार आहे. आणि इथे अगर भगवादारांना आणि हिंदू समाजाच्या कुठल्याही माझ्या तरुणाला अशा पद्धतीचा त्रास अगर उद्या परतून दिला तर त्रास देण्याचे परतफेड आम्हीही करू, एवढं सांगण्यासाठी त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसले. आज आपल्या गणरायाच्या, ज्या गणरायाला आपण घरी आणतो, आपले सगळे सुखदुःख सांगतो, आपली श्रद्धा दाखवतो, आपली पूजा अर्चना करतो, त्या गणरायाच्या मूर्तीवर अगर कोण दगड मारत असेल, विसर्जनावर दगड मारत असेल, तर हिंदू धर्मावर येणारं हे आव्हान तुम्ही लोकांनी समजलं पाहिजे. जसा त्यांच्यासाठी मोहम्मद पैगंबर आहे, तसा आमच्यासाठी गणराय आहे, तसा आमच्यासाठी राम देवता आहे, तसा आमच्यासाठी हनुमान देवता आहे, बजरंगबली आहे. आणि एवढा असताना ते अगर त्यांच्या धर्मासाठी टोकाची भूमिका घेऊ शकताय, तर आम्ही लोकांना घेण्यासाठी काय घोडे मारले जातात हे मला आतापर्यंत कळलेलं नाही, आतापर्यंत कळलेलं नाही. म्हणून एवढंच तुम्हाला सांगतो, यापुढे पोलीस काही त्रास देणार नाही एवढी गॅरंटी आता पुढे माझी. मलाही आजमावायच्या इकडच्या पोलीस खात्यात आम्ही काही चूक नसताना अगर आमच्यावर चुकीच्या केसेस तुम्ही टाकल्या तर आमच्याकडे पण फोन आहेत वरती करण्यासाठी, आम्हाला पण माहिती आहे कोणाचे फोन तुम्हाला आले पाहिजे. पण इथला हिंदू समाजाने आपला कडवटपणा आणि कट्टरपणा तुम्हाला दाखवायलाच लागेल. तुम्ही एकदा आम्हा लोकांना आजमावून दाखवा बघा, तुम्ही त्यांच्या अंगावर गेलात तर तुम्हा लोकांना सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी या नितेश राणेची असेल. हा शब्द तुम्हाला सांगतो. देऊन दाखवू मी. तुमच्या मुरुडचं इथे इस्लामीकरण व्हायला देऊ नका. बघा, ठाण्याच्या जवळपास पडघा नावाचं एक गाव होतं, असं तुमच्या मुरुड सारखं होतं, गप्प बसला तिकडचा हिंदू समाज. काही वर्षानंतर आज तिथे औषधाला पण एक हिंदू आपल्याला सापडत नाही. त्या गावाचं नाव बदलून ते लोकांनी अलशाम करून टाकलेलं आहे त्या पडघ्या गावाचं. सगळं नव्याण्णव टक्के तिथे मुसलमान समाज राहतो, कारण का तिकडला हिंदू तुमच्यासारखा गप्प राहिला. आज त्या लोकांना राहण्यासाठी त्या पडघ्या गावामध्ये एक इंच जमीन भेटत नाही. जाऊन पाहिजे तर बघा, भिवंडीच्या जवळपास तो पडघा गाव आहे. मी अगर खोटं बोलत असेल तर अहो आजूबाजूला काय होत आहे नुसतं बघा. तुमचा तुम्हाला जेवढी ताकद द्यायची आहे ना, महाराष्ट्रातला नाही देशातला हिंदू समाज तुमच्या या मुरुडमध्ये मी आणून दाखवेन. तुमच्यासाठी तुम्ही चिंता करू नका. फक्त तुम्ही काय करताय हे दाखवा पहिला, तुमच्यातला पहिला आत्म्यातला कट्टरपणा दाखवा. आम्ही आहोत धंद्यावर केस, आम्हाला लोकांना काय फरक नाही पडत. तुम्ही बघा, जिथे जातो तिथे किमान पाच एफ I R पडतात. मला नाही फरक पडत, कारण मी माझ्या समाजासाठी भांडतोय, स्वतः वैयक्तिकसाठी भांडत नाहीये. आणि पोलीस बांधवांना पण सांगेन, तुमच्या वर्दी घालण्या अगोदर तुम्ही त्याच गणरायाला नमस्कार करून तुमच्या त्या पोलीसच्या परीक्षेसाठी गेलेला आहात हे कधी विसरू नका. त्या गणरायाने तुम्हाला आशीर्वाद दिला आणि म्हणून ही वर्दी आलेली आहे. आणि त्या तुमच्या नजरेसमोर कोण त्या गणरायाच्या विसर्जनावर अगर मिरवणुकीवर अगर दगड मारत असेल तर तुम्ही त्या गणरायाच्या समोर नमस्कार परत करू शकाल का, हे माझ्या पोलीस बांधवांना मला मुद्दामून या निमित्ताने विचारायचं आहे. म्हणून या सगळी परिस्थिती थोडा बारकाईने बघा. फक्त एकदा शेवटी आलेलो आहे, परत त्या पोलीस स्टेशनमध्ये जाणार नाही. पुढच्या वेळी येईल तर डायरेक्ट मोहल्ल्यामध्ये जाऊन उभं राहील. आणि ते काय तो मौलवी जो आहे, जो त्या लहान मुलांना त्यांनी पुढे केलं, तो आज गायब आहे ना, पोलिसांना सांगून ठेवलं त्या मौलवीला तुम्ही समोर आणा, नाही तर त्याची गाडी पकडून नागडा करीन मी पोलीस स्टेशनला घेऊन येईन.
माझ्यासमोर महाराष्ट्रामध्ये लाड करायची नाही. इथे हिंदू समाज हा पहिला मोजला जाणार आणि मग बाकीचे धर्म मोजले जाणार. सरळ स्पष्ट इथे कॅल्क्युलेशन आहे. म्हणून तुम्ही त्या पद्धतीने ताटात वागायला शिका. आपण आपला देश आहे, हा हिंदू राष्ट्र आहे. नव्वद टक्के इथे हिंदू राहतात. हे उरलेले दहा अकरा दहा बारा टक्के मध्ये आहेत, बाकी काय जास्त मोठी संख्या नाही आहे. म्हणून हिंदू राष्ट्र असल्यामुळे आपल्या देशामध्ये आपल्या सणासुदीत जोरात जोरात नाचत गाजत वाजले पाहिजे. त्यांचे जसे वाजतात तसे आपले वाजले नाही तर मी तुम्हाला परत सांगतो, नवरात्रीचा डीजे त्यांचा अगर ईदचा डीजे दोन वाजल्यापर्यंत वाजत असेल तर आमचा नवरात्रीचा डीजे रात्री तीन पर्यंत वाजणार, पोलिसांना सांगून जातो इथे. जो हायकोर्ट जो हायकोर्टचा आदेश आम्हाला लागतो तो त्यांनाही लागतो. तुम्ही कसं आम्हाला हायकोर्टचे आदेश दाखवतात, पहिला त्यांना दाखवा मग आमच्याकडे या. पहिला त्यांचा पाच वेळाचा तो मशिदीचा बाहेरचा भोंगा बंद करा, तिथे पण हायकोर्टचा आदेश आहे, ते बंद करा मग आमच्याकडे तोंड उघडा. म्हणून सगळे सणासुदी हे अतिशय जोशाने आणि उत्साहाने साजरा झाला पाहिजे. गणेश चतुर्थीला जी झाली ती शेवटची घटना होती. यापुढे आमच्या गणेश चतुर्थीच्या कुठल्याही हिंदू सणाच्या कुठल्याही मिरवणुकीवर कोणी दगड मारलं तर दगडी मारणारे कोणी असतील तर त्याला ते दोन पायावर परत त्यांच्या अब्बाकडे गेले नाही पाहिजे, एवढी गॅरंटी तुम्ही सगळेजण द्या. देणार की नाही? लागणार तुम्हाला नितेश राणे द्यायला? हा, खिशातलं औषध बाहेर काढा आणि टोचून टाका तिकडे, बाकी बघण्यासाठी आहे नाही.